नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मित्रांनो, चॅटबॉट नावाचा जो कन्सेप्ट आहे आता तो जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे आणि खूप प्रमाणामध्ये तो वापरलाही जातो. कस्टम चॅटबॉट्स तयार करून आपण आपल्या बद्दलची माहिती लोकांना देऊ शकतो. चॅटबॉटचे अनेक उपयोग आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने हे करता येतात. पण आपण आता चॅटबॉटचा उपयोग फक्त आपल्या स्वतःसाठी न करता लोकांसाठी देखील आपण तो करून देऊ शकतो आणि त्याच्यातून आपल्याला चार पैसे देखील मिळू शकतात. जर तुम्हाला सहजपणे एखादा चॅटबॉट तयार करून देता येत असेल कोणाला, तर नक्कीच त्याचे आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे देखील मिळतात. खूप सारे लोक असे आहेत की ज्यांना त्यांच्या बिझनेससाठी किंवा त्यांच्या पर्सनल पर्पजसाठी चॅटबॉट्स तयार करून हवे आहेत. मग हे चॅटबॉट आपण त्यांना तयार करून देऊ शकतो. फ्रीलान्सिंगचे खूप सारे साईट्स आहेत की जिथे आता सध्या AI services नावाचा एक कॉलम असतो. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या AI services लोकांना प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यात सगळ्यात पॉप्युलर किंवा जास्त ट्रेड करणारी जी कुठली सर्व्हिस असेल ती म्हणजे कस्टम चॅटबॉट्स. कस्टम चॅटबॉट्स तयार करून आपण लोकांना विकू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला चार पैसे देखील मिळू शकतात. आता ही कस्टम चॅटबॉट कशी तयार करायची आणि अगदी सहज सोपी, कोणालाही जमेल इतक्या सहज पद्धतीने कशी तयार करायची हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. ओके, आता ही चॅटबॉट बनवताना याच्यासाठी दोन तीन गोष्टींची तुम्हाला गरज पडेल. सगळ्यात पहिल्यांदा चॅटबॉट बनवण्यासाठी तुम्हाला काही नॉलेज बेस त्या चॅटबॉटला प्रोव्हाइड करावं लागेल. फॉर एक्झाम्पल, आता आजच्या सेशनमध्ये आपण जी चॅटबॉट तयार करतो आहोत ती मराठी ग्रामर संदर्भातली चॅटबॉट आहे. म्हणजे आपला चॅटबॉट मराठी ग्रामरची माहिती आपल्या युजर्सला प्रोव्हाइड करेल. कुठलेही प्रश्न मराठी ग्रामरचे असतील तर ते आपल्या चॅटबॉटला विचारल्यावर तो चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकेल. मग पहिल्यांदा आपल्याला या चॅटबॉटला मराठी ग्रामर शिकवावं लागेल. मग हे मराठी ग्रामर आपण त्याला शिकवायचं कसं? मग त्याच्यासाठी आपण पुन्हा मदत घेणार ChatGPTची. ChatGPT हे आपल्यासाठी खरंच एक उपयुक्त असं टूल आता ठरतंय. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचा उपयोग होताना तुम्हाला दिसतोय. तर ChatGPT कडून आपण पहिल्यांदा मराठी ग्रामरची माहिती घेऊ, त्याची एक PDF file तयार करू आणि ती PDF file जी असेल ती आपल्याला आपल्या चॅटबॉटला द्यायची आहे आणि चॅटबॉट त्या PDF फाईलमधून ट्रेन होईल, स्वतः शिकेल तो. शिकवायचं म्हणजे त्याला काय आपल्या सारखं पारंपरिक पद्धतीने शिक्षक जसा विद्यार्थ्यांना शिकवतो तसं शिकवायचं नाहीये. त्याला फक्त सोर्सेस आपण प्रोव्हाइड करायचे, वेगवेगळ्या प्रकारचे सोर्सेस असतील. मग ही PDF file जी आपण ग्रामरची तयार करू ती त्याला प्रोव्हाइड करायची, तो त्या फाईलमधून शिकेल आणि आपल्याला ग्रामर संदर्भात, मराठी ग्रामर संदर्भात खूप सगळ्या प्रकारचे उत्तरं तो देईल. आता मी एक्झाम्पल म्हणून मराठी ग्रामरचा चॅटबॉट बनवतो आहे. तुम्ही तुमच्या बिझनेससाठी ही बनवू शकतात किंवा कुठल्याही पर्पजसाठी तुमच्याकडे आयडिया असतील चांगल्या प्रकारच्या, कुठलीही एक आयडिया तुम्ही या चॅटबॉटला देऊन अगदी सहज हा चॅटबॉट तयार करू शकतात. आजचा आपला चॅटबॉट देखील मराठीमध्येच आपण तयार करतो आहोत आणि तो मराठीमध्येच उत्तर आपल्याला देणार आहे. चला आता जास्त वेळ न घालवता आपण हा चॅटबॉट कसा तयार करायचा ते बघू. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तुम्ही केलेल्या कमेंट्स आमच्यासाठी एक प्रोत्साहन असतं, एक मोटिवेशन असतं. आजपर्यंत तुमचं सहकार्य मला प्रचंड मिळालेलं आहे, त्याबद्दल पहिल्यांदा मी तुमचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो. आणि चला आपण आता आपला चॅटबॉट तयार करूयात. ओके, आता आपल्याला जी चॅटबॉट तयार करायची आहे त्यासाठी आपल्याला आपला स्वतःचा काहीतरी नॉलेज बेस जो आहे तो द्यावा लागेल. म्हणजे आता उदाहरणार्थ आपण जी आता चॅटबॉट बनवतो आहोत ती मराठी ग्रामरसाठी बनवतो आहोत. म्हणजे मी हे एक एक्झाम्पल घेतोय, तुम्ही अशा प्रकारचे कुठलेही चॅटबॉट्स तयार करू शकतात. आता मराठी ग्रामरबद्दलची माहिती ही चॅटबॉट आपल्याला देत जाईल. म्हणजे तुम्ही वेगवेगळे प्रश्न त्याला विचारणार आणि तुमच्या प्रश्नांना उत्तरं ती चॅटबॉट आपल्याला देईल. ठीक आहे, म्हणजे आता आपण एक डेमो म्हणून मराठी ग्रामर चॅटबॉट तयार करतो आहोत. तुम्ही कुठलीही चॅटबॉट बनवू शकतात. तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल मग तुम्ही तुमच्या व्यवसायाचं नॉलेज किंवा माहिती त्याला द्या, जशी मी आता मराठी ग्रामरची देतोय. किंवा तुम्ही तुमचे स्वतःचे क्लासेस वगैरे आहेत आणि तुमचे काही कोर्सेस वगैरे आहेत, तुम्ही त्याच्याबद्दलची माहिती द्या. कुठलंही तुमचं प्रोडक्शन आहे, तुमच्या प्रॉडक्ट्सबद्दलची माहिती द्या. मग आता हा जो नॉलेज बेस आहे तो ॲक्च्युली काय आहे की तो तुमच्या फर्मबद्दल किंवा तुमच्याबद्दलची माहिती त्या चॅटबॉटला पुरवतो आणि तो चॅटबॉट त्याच्या आधाराने मग युजरला त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतो. आता मी मराठी ग्रामरसाठी चॅटबॉट बनवतो आहे, तर याच्यासाठी जे नॉलेज बेस आहे ती मी ChatGPTच्या मदतीने तयार करतो. म्हणजे मी ChatGPTला सांगतो की मराठी ग्रामरबद्दल मला काही माहिती दे, मग ती माहिती घेऊन मी त्याची एक PDF file तयार करेल किंवा त्याचा डायरेक्ट टेक्स्ट पण आपण त्याला प्रोव्हाइड करू शकतो. ठीक आहे, आपण एक PDF बनवू आणि ती PDF file आपण त्या चॅटबॉटला प्रोव्हाइड करणार आहोत. तर मग पहिल्यांदा मी ChatGPTकडून मराठी ग्रामरचं काही नॉलेज या ठिकाणी घेतो. मी त्याला एक या ठिकाणी प्रॉम्प्ट देतो. मी इथे लिहितो, give me details of Marathi grammar for creating chatbot. It should be very detail about grammar. Okay, मला ग्रामरचा डिटेल हवं आहे. तुम्ही हा जो प्रॉम्प्ट आहे हा मराठीत पण देऊ शकतात, हिंदीमध्ये देऊ शकतात, इंग्लिशमध्ये देऊ शकतात. मी त्याला म्हटलं की मला मराठी ग्रामरचा एक चॅटबॉट बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी मराठी ग्रामरबद्दलची माहिती द्या. आता तो किती माहिती देतो बघूयात आपण. बघा, आता तो मराठी ग्रामरसाठी आपल्याला इन्फॉर्मेशन या ठिकाणी देतोय. अल्फाबेट्स दिले त्याने पहिले, वर्णमाला, स्वर व्यंजन म्हणजे काय, पार्ट्स ऑफ स्पीच, मग त्याने नाऊन म्हणजे काय है ना, त्याच्यानंतर सर्वनाम, क्रियापद, सगळी माहिती त्याने आपल्याला दिली या ठिकाणी. ओके, सेंटेन्सबद्दलची तो माहिती देतोय.
व्हर्ब्स बद्दलची माहिती देतोय. सफिशियंट आहे आपल्याला. आता एक आपण डेमो चॅटबॉट बनवतो आहोत, तर आता एवढी माहिती आपल्याला सफिशियंट आहे, भरपूर आहे बघा. अगदी संधी म्हणजे काय ते सुद्धा तो देतोय, क्वेश्चन फॉर्मॅट, बऱ्याचशा गोष्टी त्याने आपल्याला दिल्या. ठीक आहे, आता मी ही सगळी इन्फॉर्मेशन इथून कॉपी करून घेतो. हे बघा, आता मी ही ChatGPTने जी मला ग्रामरबद्दलची माहिती दिली, टेक्स्ट इन्फॉर्मेशन आहे, मी इथून ही माहिती सगळी कॉपी करून घेतो. ठीक आहे, आता ही एवढी माहिती मी कॉपी केली आणि मला आता मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये जाऊन हे सगळं पेस्ट करायचं आहे. मी आता ही सगळी माहिती मायक्रोसॉफ्ट वर्डला दिली. ठीक आहे, आता मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये एक दोन पेजेस त्याचे क्रिएट होऊन जातील आणि याची मी एक PDF file create करून घेतो. इथे फाईलमध्ये जाऊन मी सेव्ह ॲज ऑप्शन आहे बघा, इथे सेव्ह ॲजमध्ये जाऊन इथे त्याची PDF तयार करायची आहे. इथे डॉक्युमेंटचा टाईप जो आहे तो PDF मी घेतो आणि याला मी काहीतरी मराठी ग्रामर असं नाव देतो, मराठी ग्रामर. ठीक आहे, मराठी ग्रामर नावाने मी ही फाईल सेव्ह करून घेतो आणि याची एक PDF file जी आहे आता ती तयार झाली आहे बघा या ठिकाणी. ही मराठी ग्रामरची एक PDF file आहे. म्हणजे आता हे नॉलेज आहे थोडक्यात ग्रामरबद्दलचा, आणि हे 3 पेजेसचं हे जे ग्रामरबद्दलचं नॉलेज आहे, म्हणजे ही PDF file आहे, ही आपल्याला चॅटबॉट बनवताना वापरता येईल. ठीक आहे, आता मी <clears throat> पहिली स्टेप पूर्ण केली की मला मराठी ग्रामरचा चॅटबॉट बनवायचा आहे. मी ChatGPTकडून मराठी ग्रामरबद्दलची माहिती घेतली, ती वर्डमध्ये टाकली आणि त्याची एक PDF तयार करून घेतली. ठीक आहे, आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. चॅटबॉट बनवण्यासाठी आपल्याला एक Chatbase नावाचा टूल आहे तो वापरायचा आहे. बघा, हे chatbase.co नावाची ही वेबसाईट आहे, chatbase.co. ठीक आहे, इथे तुम्हाला चॅटबॉट तयार करता येईल. आता एक चॅटबॉट आपल्याला इथे फ्री बनवता येते आणि जर तुम्हाला अजून जास्त चॅटबॉट्स बनवायचे असतील तर तुम्ही याचा पेड व्हर्जन जे आहे ते घेऊ शकता. बेस्ट आहे, म्हणजे कमर्शियली तुम्हाला कोणाला चॅटबॉट्स बनवून द्यायचे असतील तर मग तुम्ही कस्टमरकडूनही पैसे घेणार, त्यातले काही पैसे तुम्ही चॅटबॉट बनवण्यासाठी खर्च करणार. त्यामुळे आता इथे आपल्याला चॅटबॉट बनवण्यासाठी सुरुवातीला डेमो म्हणून तो फ्री देतोय एक चॅटबॉट, आणि नंतर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही याचा पेड प्लॅन घेऊन लोकांसाठी तुम्ही चॅटबॉट्स बनवून देऊ शकता. आता मी फ्री ट्राय म्हणून या ठिकाणी ऑप्शन आहे बघा, हा ट्राय फॉर फ्री याला क्लिक करतो. त्याच्यानंतर तो मला इथे विचारेल की तुम्ही साइन इन करा. आता मी माझ्या Google account through sign in करून घेतो. तर मी बघा आता Google account through sign in करून मी या पेजवर आलेलो आहे आता. ओके, आता इथे एक ऑप्शन दिसतो बघा, न्यू AI agent, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. अगदी काही क्लिक्समध्ये आपला चॅटबॉट तयार होतो बघा. न्यू AI एजंटवर क्लिक करा. मग या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेत बघा, तुम्ही PDF file त्याला देऊ शकतात. तुम्ही तुमच्याकडे टेक्स्ट असेल तर तुम्ही ते टेक्स्ट इथे कॉपी करून इथे पेस्ट करा. तुम्ही डायरेक्ट टेक्स्ट पण देऊ शकतात. म्हणजे आपण असंही करू शकलो असतो, ChatGPT वरून <coughs> ChatGPT वरून ते जे टेक्स्ट आहे ते कॉपी करून आपण डायरेक्ट इथे पेस्ट केलं तरी चालेल, किंवा तुमची एखादी वेबसाईट आहे तुमच्या बिझनेसची, ते वेबसाईटचा URL तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट द्या, म्हणजे तो डायरेक्ट तुमच्या वेबसाईटवरून माहिती घेऊन कस्टमरला मदत करू शकतो. ठीक आहे, आणि किंवा क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये तुम्ही त्याला माहिती देऊ शकतात. इथे क्वेश्चन आन्सर फॉर्मॅट तुम्ही देऊ शकतात किंवा तुम्ही नोशनचाही उपयोग या ठिकाणी करू शकतात. ठीक आहे, ओके. आता मी या ठिकाणी फाईल्स ऑप्शन निवडतो पहिला, कारण मी PDF file तयार केली आहे आणि ती PDF file मी याला प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे, मी आता फाईल्स ऑप्शनमध्ये गेलो आणि इथे मला माझी जी PDF file आहे ती अपलोड करायची आहे. या ठिकाणी क्लिक करा आणि इथे तुमची जी मराठी ग्रामरची PDF file आपण आत्ता बनवली आहे ती मी त्याला अपलोड करून दिली. फाईलची साईज जी आहे ती 400 KB पर्यंत जास्तीत जास्त चालेल, भरपूर आहे. 400 KB म्हणजे खूप मोठा डेटा आहे. आता आपली जी फाईल आपण बनवली वन फाईल, ती फक्त 2 KBची आहे. 400 KB म्हणजे खूप सारा डेटा तुम्ही त्याला प्रोव्हाइड करू शकतात. ठीक आहे, आता ही फाईल प्रोव्हाइड केल्यानंतर इथे कन्फर्म करून घ्या, फाईल आहे तिला सिलेक्ट करा. म्हणजे ही जी फाईल आहे ती आपण सिलेक्ट करून घेतली रिसोर्स म्हणून, आता ती ॲड झाली त्याच्याकडे. आणि मग तुम्ही आता AI agent create करा. इथे एक बटन आहे बघा, आता क्रिएट एजंट बटनला क्लिक करा आणि आपला जो AI agent आहे तो या ठिकाणी क्रिएट होऊन जाईल. हे बघा, आता आपला एजंट रेडी झाला. आपण इथून त्याला टेस्ट करून बघू शकतो, म्हणजे आपला चॅटबॉट रेडी झाला आहे आता. आणि इथे तुम्हाला चॅटबॉट आता प्ले करून बघता येईल. हे प्ले ग्राउंड म्हणून तो आपल्याला देतोय. आता आपण टेस्ट करून बघू त्याला. आता मी काही प्रश्न त्याला या ठिकाणी विचारणार आहे, ते मराठीमध्ये विचारायचे आहे मला. मग मी इथे मराठी कीबोर्ड घेतो. बघा, आपल्याला आपल्या डेस्कटॉपवर मराठी टाईप करायचं असेल तर तुम्ही मराठी कीबोर्ड सर्च करा आणि या मराठी कीबोर्डमध्ये इथे तुम्ही मराठीमध्ये टाईप करा. आता मी इथे टाईप करतो की नाम म्हणजे काय, नाम म्हणजे काय. ठीक आहे, एक साधा प्रश्न मी इथे टाईप केला की नाम म्हणजे काय, आणि हा प्रश्न मी त्या चॅटबॉटला या ठिकाणी विचारतो. आता मी त्याला हा क्वेश्चन विचारतोय की नाम म्हणजे काय. ठीक आहे, आपण दिलेल्या माहितीप्रमाणे त्याला ती इन्फॉर्मेशन मिळेल आणि तो नामबद्दलची माहिती आपल्याला देतोय. बघा, तो म्हणतोय बघा, नाम म्हणजे व्यक्ती, वस्तू किंवा स्थानाचे विशेष नाव, हे एक संज्ञा आहे. तो देतोय बघा डिटेल. तुम्ही आता कुठलाही प्रश्न त्याला विचारा. ठीक आहे, आता मी त्याला दुसरा प्रश्न विचारतो, क्रियापद म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय. ग्रामरशी रिलेटेड आता तुम्ही काहीही इन्फॉर्मेशन त्याला विचारा, जी आपण नॉलेज त्याला जेवढं प्रोव्हाइड करू तेवढा तो त्या ठिकाणी उत्तरं आपल्याला देऊ शकतो. आता या ठिकाणी मी परत एक प्रश्न विचारतो, क्रियापद म्हणजे काय, आणि त्याचंही उत्तर तो आपल्याला देणार आहे. हे बघा, क्रियापद म्हणजे क्रिया दर्शवणारे शब्द. आता ही आपली एक सुंदर चॅटबॉट तयार झाली. आता ही चॅटबॉट तुम्हाला लोकांना द्यायची आहे. आता ती दोन तीन प्रकारे तुम्हाला देता येईल. त्याची लिंक तुम्ही कोणाला व्हॉट्सअप करून पाठवू शकतात, तो व्हॉट्सअपवरून या चॅटबॉटला यूज करू शकतो, किंवा तुम्ही याला तुमची स्वतःची वेबसाईट असेल किंवा तुमचा स्वतःचा ब्लॉग असेल तर त्या ब्लॉगवर देखील हा चॅटबॉट तुम्ही जॉईन करू शकतात. आता मी ब्लॉगर नावाची जी साईट आहे आपली गुगलची, त्याच्यावर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ब्लॉग बनवता येतो. मी आता एक ब्लॉग माझा कुठला तरी घेतो आणि त्याच्यामध्ये ही चॅटबॉट मी इंटिग्रेट करून दाखवतो. हे कसं करायचं बघा, त्याच्यासाठी तुम्हाला इथे कनेक्ट नावाचा ऑप्शन दिलेला आहे बघा हा. त्याच्या आधी तुम्ही काही सेटिंग करू शकता. इथे भरपूर सेटिंगचे ऑप्शन्स आहेत. या ठिकाणी काही सेटिंग ऑप्शन्स आहेत. तुम्हाला मागचं कन्व्हर्सेशन डिलीट करून टाकायचं असेल तर तुम्ही इथून हे डिलीट करू शकता. याच्यामध्ये आता तुम्हाला चॅट इंटरफेस कसा हवा आहे ते तुम्ही घेऊ शकता. कुठलं मॉडेल तुम्ही यूज करणार AIचा. आता तो GPT 4.0 mini जे आहे तो वापरतोय. तुम्हाला इथे बदलता येऊ शकतं. तुम्ही GPT 4.1 किंवा काय तुम्हाला जे इथून अवेलेबल जे असतील ते वापरता येतील. आता आपण हेच मॉडेल राहू देणार आहोत. चॅट इंटरफेस जो आहे तो म्हणजे इंटरफेस म्हणजे कसा दिसेल, त्याने सुरुवातीला आपल्याला काय प्रश्न विचारला पाहिजे, तो बेसिक क्वेश्चन पण या ठिकाणी आपण टाकू शकतो. आता मी त्याला इथे बेसिक क्वेश्चन जो आहे तो मराठीमध्ये देतो की मी तुमचा ग्रामर किंवा व्याकरण म्हणू आपण त्याला, मी तुमचा व्याकरण मित्र आहे, मी तुमचा व्याकरण मित्र आहे, मी काय मदत करू, मी तुम्हाला काय मदत करू असं तो विचारेल. मी तुम्हाला काय मदत करू. आता हा जो स्टार्टिंग मेसेज आहे हा इथून कॉपी करून घेऊ आपण आणि इथे तुम्हाला तो मेसेज पेस्ट करायचा आहे. मी तुमचा व्याकरण मित्र आहे, मी तुम्हाला काय मदत करू, असा मेसेज तो आपल्याला दाखवेल. ठीक आहे. इथे तुम्हाला काही सजेस्टेड मेसेज जर तुम्हाला सुचत नसेल काय टाकावं तर इथे काही सजेस्टेड मेसेज तो आपल्याला देऊ शकतो. ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी खाली तुम्ही गेला तर इथे थीम आहे बघा, लाईट आणि डार्क असे दोन ऑप्शन आहेत. डार्क थीम ही अशी दिसेल ब्लॅक कलरमध्ये आणि जर लाईट थीम घेतली तर ती तुम्हाला अशी दिसेल. मी डार्क थीम यूज करतो म्हणजे ती दिसायला छान दिसते. ठीक आहे, डार्क थीम घ्या. प्रोफाईल फोटो इथे वरती तुम्हाला प्रोफाईल फोटो काही द्यायचा असेल तर तुम्ही तो अपलोड करून देऊ शकता. तुमचा स्वतःचा फोटो देऊ शकतात किंवा तुमचा एखादा लोगो असेल तो तुम्ही देऊ शकतात. त्याच्यानंतर चॅट आयकॉन तुम्हाला कसा द्यायचा आहे तुम्ही इथून अपलोड करू शकता. आता मी सध्या देत नाही काही, पण तुम्ही अपलोड करू शकता इथे. आणि काही मेसेज वगैरे कलर बिलर तुम्हाला रिसेट करायचा असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. तर सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला कस्टमाइज करता येतात. सगळं चेंजेस केल्यानंतर तुम्ही शेवटी हे सेव्ह बटन आहे याला क्लिक करा. आता जसा इंटरफेस आपण सेट केलेला आहे तसा आपल्या चॅटबॉटचा तो दाखवणार आहे. आता ही चॅटबॉट मला शेअर करायची, मी कनेक्ट बटनला क्लिक करतो. कनेक्टमध्ये जर तुम्हाला तुमच्या ब्लॉगवर वगैरे एम्बेड करायचं असेल तर त्याला पब्लिक करणं गरजेचं आहे. तर मग त्याला मी मेक पब्लिक करतो पहिले.
मेक पब्लिक केल्यानंतर तो तुम्हाला या ठिकाणी बघा त्याचा एक एम्बेड कोड या ठिकाणी देतोय. हा एम्बेड कोड मी इथून कॉपी करून घेतो आणि मी माझ्या ब्लॉगवर याला यूज करून दाखवतो. आता आपला जो ब्लॉग असतो इथे गुगलमध्ये जाऊन तुम्ही इथे ब्लॉगर नावाचा ऑप्शन आहे बघा, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी आता मी पहिलेपासूनच सांगतोय बघा. इथे ब्लॉगरवर जा, इथून तुम्हाला एक नवीन ब्लॉग क्रिएट करता येईल. आता मी इथे क्रिएट your blog बटनला क्लिक करतो. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही तुमचा ब्लॉग बनवताय. ब्लॉग म्हणजे आपली पर्सनल वेबसाईटच तयार होऊन जाते ही. ठीक आहे, याच्यावर एक सेपरेट आपण व्हिडिओ पुन्हा बनवणार आहोत. आता मी फक्त आपला Chatbot त्याच्यावर इंटिग्रेट करण्यासाठी एक छोटासा ब्लॉग बनवतोय. क्रिएट your ब्लॉगवर क्लिक करा. ओके, बघा आता मी माझा ईमेल ID वगैरे देऊन लॉग इन करून या ब्लॉगवर आलेलो आहे. आता ब्लॉगला एक टायटल द्यायचं आहे. मी इथे ब्लॉगला टायटल देतो मराठी ग्रामर. ठीक आहे, आता टायटल पण आपण मराठीमध्येच देऊ. इथे मी ब्लॉगला टायटल देतो मराठी ग्रामर, मराठी ग्रामर ब्लॉग. ठीक आहे, छोटंसं हे टायटल आपण इथून घेऊ. मराठी ग्रामर ब्लॉग हे टायटल मी माझ्या ब्लॉगला देतोय आणि इथे ते टायटल आपण पेस्ट करून घेऊ. ठीक आहे, नेक्स्ट बटनला क्लिक करा. तुमच्या ब्लॉगचा ॲड्रेस काय असला पाहिजे तो तुम्ही इथे टाईप करा. मी माझ्या ब्लॉगला ॲड्रेस देतो या ठिकाणी मराठी ग्रामर Chatbot असं काहीतरी मी देतो. ठीक आहे, अवेलेबल आहे बघा Marathi grammar chatbot.blogspot.com. ठीक आहे, हा आपला ॲड्रेस राहील. तुम्ही इथे नेक्स्टला क्लिक करा आणि डिस्प्ले नेम त्याचं काय असलं पाहिजे ते तुम्ही देऊ शकता, ते मी तेच देतो, मराठी ग्रामर Chatbot. ठीक आहे, आणि फिनिश बटनला क्लिक करा. आता एक एम्प्टी ब्लॉग आपला इथे क्रिएट होऊन जाईल. आता तुम्हाला त्या ब्लॉगवर एक पोस्ट क्रिएट करायची आहे. बघा इथे मी आता ब्लॉगवर एक पोस्ट क्रिएट करतो. इथे न्यू पोस्ट ऑप्शन आहे. पोस्ट क्रिएट केल्यानंतर इथे तुम्ही इथे काहीतरी देतो मी आता समजा, त्यात मराठीतच मी टाईप करतो. बघा इथे मराठी ग्रामर ब्लॉग Chatbot तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार. ठीक आहे, असं काहीतरी मी लिहिलं, मराठी ग्रामर ब्लॉग Chatbot तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार. आता हे इकडचं काढून टाकतो मी, एवढंच लिहितो. ठीक आहे, आता याच्यावर आपल्याला आपला जो बॉट आहे तो इंटिग्रेट करायचा आहे, तो कसा करायचा बघा. या ठिकाणी तुम्हाला तर हे मी कॉपी करून घेतो आणि हे आपल्या ब्लॉगवर या ठिकाणी ते मी पेस्ट करून घेतो. ठीक आहे, हे किंवा हे टायटल म्हणून पण तुम्ही देऊ शकतात. इथे तुम्ही इथे टायटल देतो मी, मराठी ग्रामर चॅटबॉट. या ठिकाणी बघा, इथे तुम्हाला HTML view option दिसतोय. तुम्ही या ठिकाणी HTML view select करा आणि इथून आपण आपला जो ब्लॉग आहे आता, सॉरी चॅटबॉट जो आहे आपला, त्या चॅटबॉटचा हा जो एम्बेडिंग कोड आहे हा इथून कॉपी करा आणि हा कोड तुम्ही तुमच्या ब्लॉगवर या ठिकाणी वरती सुरुवातीला इथे याला खाली सरकून घ्या आणि याच्यावरती तो पेस्ट करून टाका. मी त्याला इथे पेस्ट करून देतो आणि ब्लॉगला म्हणजे या पोस्टला पब्लिश करून टाकतो. आता ही पोस्ट जी आहे ती पब्लिश होऊन जाईल. ओके, आता आपला जो ब्लॉग आहे जर तो व्ह्यू ब्लॉग केला आपण या ठिकाणी बघा, आता व्ह्यू ब्लॉग केल्यावर त्याच्यावर आपल्याला ही पोस्ट दिसते बघा, मराठी ग्रामर चॅटबॉट. ठीक आहे, आता या मराठी ग्रामर चॅटबॉटला तुम्ही ओपन केलं तर तुमची जी पोस्ट आहे ती ओपन होईलच, पण तुमचा जो बॉट आहे तो देखील या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हा बघा, हा बॉट खाली जो आपल्याला इथे आयकॉन दिसतोय, मी तुमचा व्याकरण मित्र आहे, मी तुम्हाला काय मदत करू, तो म्हणतोय बघा. इथे मी क्लिक करतो आणि लगेच तो बॉट आपला इथे सुरू होईल बघा, मी तुमचा व्याकरण मित्र आहे, मी तुम्हाला काय मदत करू. मग इथे तुम्ही त्याला प्रश्न विचारू शकता. मी त्याला विचारतो, आता मी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारतो बघा, what is नाम इन मराठी ग्रामर. मी त्याला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला, what is नाम इन मराठी ग्रामर, मराठी ग्रामरमध्ये नाम म्हणजे काय, आणि मग तो मला त्या ठिकाणी उत्तर देतो बघा, नाम म्हणजे नाऊन किंवा संज्ञा होय. बघा, एक छान उत्तर देतो तो आपल्याला. तुम्ही काही विचारा त्याला आता ग्रामर संदर्भात, आपण ट्राय करू. त्याला मी अजून एक वेगळा प्रश्न विचारतो, what is computer network. मी त्याला साधा प्रश्न विचारतो की कॉम्प्युटर नेटवर्क म्हणजे काय, what is computer network. आणि बघू आपण आता याचं उत्तर हा देतो का. What is computer network म्हटल्यावर त्याने कॉम्प्युटर नेटवर्कबद्दलची पण माहिती दिली बघा. तो काय म्हणतो बघा आता, माझ्या कार्यक्षेत्रात संगणक नेटवर्क सारख्या विषयांवर माहिती देणे नाही, परंतु तुम्हाला मराठी व्याकरणाबद्दल काही विचारायचे असल्यास कृपया मला सांगा. लक्षात येत आहे आता, म्हणजे आपण त्याला आपल्या ग्रामरसाठी बनवलंय तर तो बाकी जनरल त्या ठिकाणी माहिती देत नाहीये. म्हणजे स्पेशली तो फक्त आता ग्रामरच्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. ग्रामरचे प्रश्न आपण जे नॉलेज बेस दिलंय त्याच्याही पलीकडे तो देऊ शकतो. काही गोष्टी तुम्ही आपल्या ज्या नॉलेजमधल्या होत्या त्याच्यापेक्षा वेगळा एखादा प्रश्न विचारला तर त्याचं देखील उत्तर तो देऊ शकतो. पण ग्रामरशी रिलेटेड तुम्ही आता त्याला विचारा आणि तो तुम्हाला ग्रामरशी रिलेटेड मराठीमध्ये सगळी माहिती या ठिकाणी देतो आहे. ठीक आहे, आता हा एक ऑप्शन झाला की तुम्ही तुमच्या ब्लॉगला हा जो चॅटबॉट आहे तो कसा जोडायचा. आता दुसरा एक ऑप्शन आहे, तुमचा चॅटबॉट जो आहे तो तुम्हाला शेअर करायचा आहे तुमच्या मित्रांमध्ये किंवा कोणामध्ये, तर मग इथे शेअर ऑप्शन आहे बघा या ठिकाणी, तुम्ही शेअरवर क्लिक करा आणि या ठिकाणी त्याची एक लिंक दिसते बघा, ही लिंक तुम्ही कॉपी करून कोणालाही व्हॉट्सअपवर पाठवून द्या कुठे द्या, व्हॉट्सअपवर द्या, तुम्ही फेसबुकवर द्या, कुठेही द्या. तुम्ही ही कॉपी केलेली लिंक जेव्हा तुमचा मित्र क्लिक करेल, ब्राउज करेल व्हॉट्सअपवर किंवा कुठूनही, त्यावेळेला त्याला आपला चॅटबॉट पुन्हा याच पद्धतीने काम करताना दिसेल. बघा, सेम चॅटबॉट या ठिकाणी ओपन होईल आणि इथे तुम्ही त्याला पुन्हा प्रश्न विचारू शकतात. What is सर्वनाम इन मराठी ग्रामर? बघा, मी त्याला विचारतो मराठी ग्रामरमध्ये सर्वनाम म्हणजे काय, आणि तो मला सर्वनाम म्हणजे काय ती माहिती देतोय. बघा, म्हणजे आपला ग्रामर, मराठी ग्रामरचा हा एक चॅटबॉट जो आहे तो तयार झालेला आहे आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकतात. अतिशय सोपा आणि सुटसुटीत सहज काही क्लिक्सने आपण तयार करू शकतो. मी प्रत्येक स्टेप तुम्हाला सिस्टमॅटिक करून दाखवलेली आहे. तुम्ही याच पद्धतीने हा चॅटबॉट स्वतःचा एक तयार करा. एक फ्री चॅटबॉट आपल्याला मिळतोय, त्याचा उपयोग करून घ्या. एक चांगल्या प्रकारचा चॅटबॉट तुम्ही तुमच्या ईमेल IDवरून तयार करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा किंवा तुमची स्वतःची वेबसाईट असेल, ब्लॉग असेल तर त्या ब्लॉगला तुमचा चॅटबॉट जोडा. आता हा चॅटबॉट जो आहे त्याने कुठल्या विषयाची माहिती आपल्याला द्यायची आहे याच्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमची इन्फॉर्मेशन रेडी करून घ्या. जसं मी आता ग्रामरबद्दलची माहिती ChatGPT कडून रेडी करून घेतली, तशी तुम्ही तुमच्या बिझनेसबद्दलची म्हणा किंवा तुम्हाला जसा चॅटबॉट बनवायचा आहे त्याच्याबद्दलची माहिती पहिले रेडी करून घ्या आणि मग ती तुमच्या चॅटबॉटला द्या, म्हणजे तुमचा चॅटबॉट त्या पद्धतीने काम करेल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो नक्की तुम्हाला आवडलेला असेलच. तर खरंच आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरून AIच्या बघायच्या असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.